सहा तारखेला साधारणतः सव्वा सहा वाजताच्या दरम्यान मध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता कुडकेश्वर पुर त्यांनी सांगितलं एक महिला घरामध्ये मृत अवस्थेत दिसत आहे मग तात्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमची आम्ही पाहणी केली त्यावेळेस त्या महिलेच्या महिले कानामधून रक्त निघालेला दिसत होतं इतरत्र कुठल्याही खुना किंवा काही हत्यारांनी काही वापर केलेला आहे त्याचा बटक असं वाटत नव्हतं प्राथमिक दृष्ट्या मग आम्ही तिथं तत्काळ आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती दुसऱ्या दिवशी तिथं मेडिकल हॉस्पिटल येथे पी एम करण्यात आलेलं आहे आणि पी एम करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचं ट्रँग्युलेशन गडा आवडून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंगपासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो हा कोणीतरी केलेला आहे पाच सात लोकांना आणलेलं होतं इन्टॉर्मेशन सुरू होते सगळ्या गोष्टीच करत होतं तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिक आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे आणि त्याचं म्हणणं असं होतं गडा आवडलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून फसार झालेला होता माहिती आरोपीने दिली मृत्यू झाल्यानंतर ते हा आरोपीने आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतर ती दिलेली आहे प्राथमिक दृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतर झालं असावं असं वाटते कारण तिच्यावर ज्या काही खुना वगैरे आहे किंवा आहे असं दिसत नाही ओरली तरी आपला तरी परंतु पीएमचा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकते परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का तिचा गडा आवडल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिक कृत्य केले आरोपी परिचित होता का आणि त्यांच्या आजीपासून त्यांचे संपर्क होता का त्यांच्यामध्ये आरोपी साधारणतः दीड दोन वर्षापासून एकत्र काम करत होते पेंटिंगचे वगैरे रोजंदारीनं काम करत होते तेव्हा त्याची ओळख होती त्यांच्यासोबत आणि ओळख होती आणि त्या ओळखीचा त्यांनी फायदा घेऊन तिला कधीतरी अजून मधून तो फोन वगैरे करायचा कशावरून हत्या करण्यात आलेली आहे सांगितलं आत्ता प्रायमरी स्टेजला तपास आहे परंतु प्रायमरी स्टेजला आपल्याला जेवढी आता माहिती मिळालेली आहे तेवढ्यावरून माहितीवरून हे सिद्ध होत आहे का यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तिने नकार दिलेला होता आणि त्याच्यातूनच ही हत्या झाली असावी असा एक प्राथमिक आपल्याला अंदाज आहे आणि आरोपीने सुद्धा अशाच प्रकारची एक माहिती आपल्याला दिलेली आहे मेडिकल रिपोर्ट मध्ये अजून काही आलेला नाही पीएम रिपोर्ट मध्ये फक्त आपल्याला प्रायमरी एक प्रोव्हिजनल रिपोर्ट मिळालेला त्या गोष्टी संदर्भात आपण विचारणा केलेली आहे आरोपीनं आम्हाला मान्य केलं होतं का मी ते दारू पिलेली होती म्हणून असं हा असं म्हटलेलं होतं त्याने काय आम्ही दोघांनी पण पिलेली आहे पण ते पत्ता आहे हे आपल्याला निश्चित नाही सांगताय ना जेव्हा पीएम रिपोर्ट येईल पीएम रिपोर्ट मध्ये मग त्या गोष्टी क्लिअर होईल सगळ्या एक खाली पाटली तिथं मिळालेली होती आम्हाला देशी दारूची आरोपीला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी आम्हाला दिलेली आहे आणि त्या आरोपी कडे आमचं इंटरोगेशन सुरू आहे